नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे की सूत्र पाठ होत नाहीयेत, तर सूत्र पाठ कशी करायची. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तर एक कार्डशीट पेपर घ्यायचा आहे, जो लेसन आहे त्या लेसनचं नाव वरती लिहायचंय आणि त्याच्या खालीच्या ज्या लेसन मधले जेवढे इम्पॉर्टंट फॉर्म्युलेज आहेत ते फॉर्म्युलेज लिहून काढायचे आहेत आपल्याला. तो पेपर जो आहे तो कार्डशीट पेपर आपला जिथं आपण अभ्यास करतो किंवा स्टडी रूम असेल किंवा तुम्ही जिथं अभ्यासाची जागा असेल त्या अभ्यासाच्या जागेच्या तिथे चिटकवून ठेवा. जाता येता तुम्ही फॉर्म्युलेज वाचा, म्हणजे सूत्र वाचा, ते सूत्र हळूहळू तुम्हाला पाठ होत जातील. दुसरी गोष्ट, एक सूत्र 5 वेळा लिहून काढा, ते पाठ होईल तुम्हाला. आणि तिसरी गोष्ट अशी सांगायची आहे मला की सूत्र पाठ करताना आधी आकृती बघा, आकृतीचा विचार करा आणि त्याच्यानंतर ते सूत्र लक्षात ठेवा, जेणेकरून ते तुमच्या पटकन लक्षात राहील. एक एक्झाम्पल देते, समजा जर त्रिकोण असेल तर त्रिकोणात कुठल्या कुठल्या गोष्टी असतात, तर त्रिकोणात एक तर पाया असतो आणि दुसरी काय असते, उंची असते. म्हणजे त्रिकोणाचं जे क्षेत्रफळाचं सूत्र आहे ते काय असणार आहे, 1/2 पाया गुणिले काय असणार आहे, उंची असणार आहे, बरोबर. त्याच्याशी रिलेटेड एक्झाम्पल, दुसरं एक एक्झाम्पल सांगते तुम्हाला. जर आपण इथं काय घेतलं तर रेक्टँगल घेतला, म्हणजे आयत घेतला, तर आयताचं सूत्र काय असतं आपलं बघा, लांबी गुणिले रुंदी असतं. म्हणजेच काय होणार आहे, आयत जरी म्हणलं तर इथं काय होतात बघा, आपले दोन त्रिकोण तयार होतात आणि दोन त्रिकोण म्हणजेच परत इथं काय असणार आहे बघा, 1/2 into base into height plus 1/2 base into height, म्हणजेच 1/2 गुणिले पाया गुणिले उंची आणि 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. का तर दोन त्रिकोण होते म्हणून बेरीज घेतली आणि हाफ हाफ म्हणजे फुल होतं, म्हणजेच काय झालं बघा, ब्रेड्थ इंटू हाईट झालं. पण रेक्टँगल मध्ये लेंथ आणि ब्रेड्थ असती, त्यामुळे ही लेंथ आणि ही ब्रेड्थ म्हणजे सूत्र जे असणार आहे ते काय असणार आहे आपलं, लेंथ इंटू ब्रेड्थ असणार आहे. असा जर तुम्ही रिलेशन्स मध्ये अभ्यास केला तर खूप इझी जाईल तुम्हाला आणि सूत्र पण इझिली लक्षात राहतील. आणि गणितात दुसरी गोष्ट अशी आहे की गणितामध्ये प्रत्येक गोष्ट एकमेकांशी रिलेटेड असते, म्हणजेच पहिली गोष्ट दुसऱ्या गोष्टीशी रिलेटेड असते आणि दुसरी तिसऱ्याशी रिलेटेड असते. त्यामुळं तुमचा जर बेस पक्का असेल तर तुम्हाला कुठलीही गोष्ट अवघड जाणार नाही गणितामध्ये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.